अहमदनगर, पुणे व विशेषतः सोलापूर जिल्ह्यातील बळीराजासाठी वरदान ठरलेले यशवंत सागर अर्थात उजनी धरण पातळी निर्मितीनंतर प्रथमच उणे सत्तर टक्क्यांवर पोहोचणार आहे. कायम दुष्काळी म्हणून ओळखला जाणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील पाटातून खळखळून वाहणारे पाणी पाहून येथील बळीराजा सुखावला. हे पाणी म्हणजे बळीराजासाठी अमृतच आहे. यामुळे कायम दुष्काळी म्हणून ओळखला जाणारा सोलापूर जिल्हा साखर कारखान्यांचा जिल्हा म्हणून ओळखला गेला. सोलापूर जिल्ह्यातील पाचशे किलोमीटर परिसरातील शेतीला फायदा होऊ लागला. गहू, ज्वारी, मका व इतर पिकांचीही उत्पादने मोठ्या प्रमाणात होऊ लागली. द्राक्षांच्या बागा फुलू लागल्या. परंतु सद्यस्थितीत बाष्पीभवन, उजनी जलाशयातून शेतीसाठी विविध पाणीपुरवठा योजनांसाठी करण्यात येणारा उपसा यामुळे आठ दिवसाला अंदाजे एक टीएमसी पाणी संपत आहे. या सर्व कारणांमुळे हे धरण निर्मितीनंतर प्रथमच उणे सत्तर टक्क्यांवरती जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. यावर उपाययोजना म्हणून धरण परिसरातील बॅकवॉटरच्या पाण्याच्या उपशावर निर्बंध घालण्याच्या हालचाली सुरू झाल्या. उजनी धरण व बॅकवॉटर क्षेत्रात पर्यटन विकासास प्रोत्साहन देण्यात यावे. या परिसरात फ्लेमिंगो पक्ष्यांचे आगमन झाल्यानंतर अनेक पक्षीप्रेमी भेट देतात. मत्स्य व्यवसायासाठी हा परिसर पूरक आहे. याशिवाय या परिसरातच पळसदेव व परिसरातील प्राचीन मंदिरांना भेट देणारे असंख्य पर्यटक आहेत. काही चित्रपटांचे चित्रीकरणही या भागात करण्यात आले आहे. उजनी धरण व बॅकवॉटर परिसरातील गाळ हा अतिशय उच्च प्रतीचा असून हा गाळ बळीराजाला दिल्यास शेतातील उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढण्यास मदत होणार आहे. हा गाळ व गाळ मिश्रित वाळू काढल्यास धरणातील पाणी साठवण क्षमता वाढणार आहे.